की आपले जे अर्थमंत्री आहेत ते केंद्र सरकार जेव्हा सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांबरोबर एक बैठक घेतं अधिवेशनाच्या आधी नाही तर पार्लमेंटच्या आधी, जी एस टी काउन्सिल त्या बैठकीचं नाव असतं, तिथं आपल्या अर्थमंत्र्यांनी थोडासा वेळ काढायला पाहिजे होता, मुख्यमंत्र्यांनी तरी काढायला, कुणीतरी काढायला पाहिजे होतं. अमित शाह साहेब बोलवतात, देवेंद्र नाहीतर आपले मोदी साहेब बोलवतात, लगेचच काम बाजूला ठेवून प्रायव्हेट विमान घेऊन हे लोक तिथं जातात. मंत्रिपदाचा एखादा मुद्दा असेल, पालकमंत्र्याचा असेल, एखादा वाद असेल, तिकिटाचा विषय असेल, तर सर्व कामं बाजूला ठेवतात आणि जातात दिल्लीत जाऊन बसतात. मग जी एस टी काउन्सिलमध्ये शेतकऱ्यांच्या जे काही खतं असतील नाहीतर बियाणं असेल त्याच्यावर जो अठरा टक्के जी एस टी लावला जातोय त्याची चर्चा करण्यासाठी कुठेतरी या लोकांनी जायला पाहिजे होतं, ते गेले नाहीत. त्याच्याच बरोबर बजेटच्या आधी केंद्र सरकार सर्व अर्थमंत्र्यांशी चर्चा करतं, तुमच्या राज्याला काय पाहिजे. आता तुम्ही जर बघितलं, नायडू साहेब तिकडं तेलंगणासाठी, आंध्रासाठी खूप काय मागतायत, लाखभर कोटी रुपये तिथं मागतायत. त्यानंतर बिहारसाठी आपले नितीश कुमार जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात पैसा मागतायत. आणि आमचे भाजपचे आणि मित्रपक्षाचे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, ते महाराष्ट्राच्या हितासाठी काय मागायला दिल्लीला जातच नाहीत. मग तिकीटं मागायला जात आहेत, पदं मागायला जात आहेत, पण महाराष्ट्राच्या हितासाठी काय मागत नाहीत. ह्याच्यावरूनच कुठं ते कळतं या नेत्यांना फक्त स्वतःचं पडले, सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.